नमस्कार, मी स्नेहल, स्नेहल किचन वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते.
नमस्कार, मी स्नेहल, स्नेहल किचन वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत कोबीची भजी. तर तुम्ही पाहू शकता किती छान अशी या ठिकाणी कोबीची भजी आपण तयार केलेली आहे. अगदी खायला सुद्धा क्रिस्पी आणि करायला देखील तितकीच सोपी आणि कमीत कमी वेळेत होणारी सोपी अशी रेसिपी आहे. तर चला पाहूया कोबीची भजी आपण कशा पद्धतीने आज तयार करायची आहेत. आज आपण या ठिकाणी कोबीची भजी तयार करणार आहोत. तर कोबीची भजी तयार करण्यासाठी या ठिकाणी मी अर्धा कोबी आहे तो चिरून घेतलेला आहे आणि छान असा धुवून पण घेतलेला आहे आणि यातलं पूर्ण पाणी नितळून घेतलेलं आहे. खालच्या भांड्यामध्ये तुम्ही पाहू शकता आता पाणी राहिलेलं आहे. तर पूर्ण धुवून आणि ते पाणी वगैरे नितळून आता आपण हा कोबी भजी करण्यासाठी तयार आहे. तर आता आपण पाहूया कोबीची भजी कशी करणार आहोत. आता या भांड्यामध्ये सर्वप्रथम आपण कोबी जो घेतलेला आहे तो काढून घेऊयात. या ठिकाणी साधारण दोन वाट्या कोबी आहे. तर तो कोबी चिरत असताना असं उभा चिरून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण कांदा चिरतो त्याप्रमाणे असा उभा चिरायचा आहे, जास्त बारीक नाही चिरून घ्यायचा. तर आता अशा पद्धतीने आपण कोबी चिरून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मध्ये आपण आता पाव चमचा हळद घालूयात, अर्धा चमचा धना पावडर घालून घेऊयात, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालणार आहोत, एक टेबलस्पून मीठ घालून घेऊयात यामध्ये. यामध्ये मी एक चमचा आता आलं लसूण पेस्ट घालते. तर खलबत्त्यामध्ये मी कुटून घेतली होती आले लसूणची पेस्ट. असं थोडं जाडसर कुटून घेतल्यामुळं भजी छान टेस्टी लागतात. तर यामध्ये एक चमचा आलं आणि लसूण एकत्र कुटून घालून घेऊयात. आता ही भजी तयार करत असताना भजी कुरकुरीत होण्यासाठी आपण दोन चमचा तांदळाचं पीठ घालू शकता. तर तांदळाचं पीठ नसेल तर कॉर्नफ्लॉवर घालू शकता. तर या ठिकाणी या ठिकाणी दोन चमचा कॉर्नफ्लॉवर घालत आहे मी. आता यामध्ये आपण चार ते पाच चमचे बेसन पीठ घालून घेऊयात. आपण या ठिकाणी भजी तयार करणार आहोत. नेहमीची भजी जी होतात त्यापेक्षा थोडी वेगळी आणि छान टेस्टी अशी ही भजी लागतात. तर यामध्ये आपण पाणी न घालताच हे मळून घेणार आहोत. तर यामध्ये आता पाच ते सहा चमचे बेसन पीठ मी घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये अजिबात पाणी वगैरे न घालता याचं जे मॉइश्चर आहे यामध्येच आपण छान असं याला असं दाबून व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे.
आता अशा पद्धतीने अजिबात पाणी न घालता आपण जे कोबी चिरलेलं आहे त्याच्या त्या मॉइश्चरमध्येच आपण हे पूर्ण असं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता आपलं मिश्रण जे आहे ते छान तयार झालेलं आहे भजी तळण्यासाठी. तर अशा पद्धतीने आपलं पीठ मळून झालेलं आहे भजी तयार करण्यासाठी. तर या ठिकाणी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, तर त्यामध्ये तेल ओतून घेऊयात आपण. तेल घेतलेले ओतून थोडंसं तेल तापू देऊयात आता आपण. तर आता आपण लहान लहान आकाराचे पकोडे सोडून घेऊयात. तर हे पकोडे सोडत असताना अगदी कोणत्याही आकाराचे असे बनवायचे आहेत, याला जास्त आकार देत बसायचं नाही आपण. तर अशा पद्धतीने आपण याला सोडून देऊयात. भरभर सोडायचे, तर तेल तापलेलं आहे. अशा पद्धतीने आता आपले पकोडे तळायला सुरुवात केलेली आहे. आता आपण तुम्ही पाहू शकता, अगदी नेहमीची जी भजी करतो त्यापेक्षा थोडं वेगळं आहे. तुम्हाला हवं तर यामध्ये कांदा पण घालू शकता तुम्ही, आवडत असेल तर. तर यात मी फक्त कोबीचाच वापर केलेला आहे. जसं कोबीचे ड्राय मंचुरियन असतात तसं हे आपण तयार केलेले आहे. फक्त या ठिकाणी डाळीच्या पिठाचा आणि कॉर्नफ्लॉवर वापरलेले आपण भजी कुरकुरीत होण्यासाठी. गॅस मीडियम ठेवायचा आहे या ठिकाणी आपल्याला. जर जास्त हाय फ्लेमवरती तळलं तर आत कच्चे राहू शकतात आपले भजे, तर यासाठी जरा मीडियम आचेवरती आपण तळून घेऊयात, म्हणजे आतून पण व्यवस्थित पचले जातील, पीठ राहणार नाही. अशा पद्धतीने आपले कोबीचे भजे तळून झालेले पहिले बॅच आता आपण काढून घेऊया त्याला. राहिलेली सर्व भजी आपण अशा पद्धतीने तळून घेऊयात. अशा पद्धतीने आपण उरलेले सगळे भजे पण असंच तळून घेऊयात. तेल गरम झालेले आता भरभर सोडून घेऊयात. एक बॅच आपली तळून झालेली आहे, आता ही दुसरी बॅच आहे. अशाच पद्धतीने आपण याला सोडून घेऊयात. गॅस मध्यम ठेवायचा आहे, हाय फ्लेमवरती तळायचं नाही, नाही तर मग लाल होतील नुसतेच. अशा पद्धतीने आपली भजी तळून झालेली आहेत. आता आपण ही काढून घेऊयात झाऱ्याच्या साहाय्यानं. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता आपले कोबीची भजी तयार झालेली आहेत. तर वरून जेवढे क्रिस्पी वाटत आहेत तुम्ही ऐकू शकता आवाज, अगदी छान क्रिस्पी कुरकुरीत झालेले आहेत पकोडे.
तुम्ही पाहू शकता किती कुरकुरीत झालेले कोबीचे आपले भजे आणि आतून देखील तितके छान असे जाळीदार झालेले. तुम्ही पाहू शकता छान अशी जाळी सुटलेली आहे. तर अगदी खायला देखील तितकेच टेस्टी आणि करायला देखील अगदी कमी वेळेत होणार आहे. अगदी दहा मिनिटांमध्ये ही कोबीची भजी मी तयार केलेली आहेत आता. तर तुम्ही पाहू शकता घरी अचानक जर पाहुणे येणार असतील, जर काही आपलं जर काही चहासोबत खायची इच्छा झाली तर अगदी तुम्ही आयत्या वेळेस ही भजी तयार करू शकता. तुम्ही अशा पद्धतीनं घरी कोबी आणल्यानंतर यावेळेस नक्की अशी कोबीची भजी ट्राय करून बघा या पावसाळ्यामध्ये. आणि आजची रेसिपी जर कोबीची भजी तुम्हाला आवडली असतील तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा सुंदर अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि रेसिपी पाहिल्याबाबत पुन्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.